नमस्कार, रामकृष्ण हरी. व्हिडिओ आवडला असेल तर तुमचा अमूल्य अभिप्राय द्या आणि अजून कोणता अभंग, ओवी किंवा संत विचार ऐकायचा आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. संतांची संतवाणीला सबस्क्राईब करा आणि आपल्या आध्यात्मिक प्रवासात आमच्यासोबत चला. हा अभंग संत गोरा कुंभार यांनी रचलेला असून तो आत्मज्ञानाची आणि विदेही देहविरहित स्थितीची अनुभवसिद्ध जाणीव व्यक्त करतो. या अभंगातील प्रत्येक ओळ ही आध्यात्मिक उन्नती आणि ईश्वरप्राप्तीचे टप्पे दर्शवते. ओळींचा अर्थ: सरितेचा ओघ सागरी आटला, विदेही भेटला मनामन. या ओळीतील सरितेचा ओघ सागरीन आटला म्हणजे नदीचा प्रवाह समुद्रात विलीन झाल्याप्रमाणे जीवात्मा नदी परमात्म्यात सागर एकरूप झाला आहे. या एकरूप झातेमुळे विदेही भेटला मनामन याचा अर्थ असा की आत्म्याला देहाच्या बंधनातून मुक्ती मिळाली आहे आणि मन पूर्णपणे परमात्म्याशी एकरूप झाले आहे. इथे विदेही म्हणजे देहाच्या पलीकडची स्थिती आणि मनामन भेटला म्हणजे मन पूर्णपणे लीन झाले, दोन वेगळ्या अस्तित्वांची जाणीव संपली. कवणाचे सांगाते पुसावया कवणाते, सांगतो ऐकते तेथे कैचे. जेव्हा आत्मा आणि परमात्मा एकरूप होतात तेव्हा द्वैत संपून अद्वैत अवस्था येते. या अवस्थेत कुणाला काही विचारायला किंवा सांगायला कोणीही उरत नाही. कवणाचे सांगाते पुसावया कवणाते म्हणजे कुणाला कुणाबद्दल विचारायचे आणि सांगतो ऐकते तेथे कैचे म्हणजे तिथे सांगणारा किंवा ऐकणारा असा भेदच शिल्लक राहत नाही. ही अवस्था शब्दातीत आणि वर्णनाच्या पलीकडची आहे. नाही दिवस राती, नाही कुळ याती, नाही मायाभ्रांती अवघेची. या अवस्थेत काळाचे बंधन, दिवसरात्र, सामाजिक भेद, कुळयाती आणि मायेमुळे निर्माण होणाऱ्या सर्व प्रकारच्या भ्रांती, भ्रम संपतात. अवघेची म्हणजे सर्व काही, म्हणजे हे सर्व भेद पूर्णपणे लोप पावतात आणि केवळ एकच अविनाशी निर्गुण तत्व उरते. म्हणे गोरा कुंभार परियेसी, नामदेवा सापडला ठेवा विश्रांतीचा. शेवटच्या कडव्यात संत गोरा कुंभार स्वतःचा उल्लेख करतात आणि श्रोत्यांना परियेसी सांगतात की संत नामदेवांना या स्थितीत विश्रांतीचा ठेवा म्हणजेच अमूल्य निधी सापडला आहे. हा ठेवा म्हणजे परमानंद, शांती आणि पूर्ण समाधानाची अवस्था, जी परमोच्च आध्यात्मिक अनुभवातून प्राप्त होते. थोडक्यात हा अभंग परमोच्च आध्यात्मिक स्थितीचे वर्णन करतो, जिथे जीवात्मा आणि परमात्मा एकरूप होतात, सर्व प्रकारचे भेद आणि भ्रम नाहीसे होतात आणि अविनाशी शांती व आनंदाची प्राप्ती होते. हीच खरी आध्यात्मिक विश्रांती आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया नव्या संत वाङ्मयाच्या अमृतरूपी दरबारात नव्या भक्तिविद्येच्या संगतीत. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानोबा तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. नामस्मरण करा, आनंदात रहा.